नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तब्बल साडेचार तास चाललेल्या मॅरेथॉन बैठकीत झालेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाचा सविस्तर आढावा. या बैठकीत शेतकरी, मेंढपाळ, दिव्यांग, विधवा शेतकरी अशा अनेक घटकापासून क्रांतिकारी निर्णय घेण्यात आले आहे. तर चला तर सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया कांदा उत्पादन शेतकऱ्यांसाठी दिलासा. सरकारने दिलेल्या शब्दाचा बऱ्याच प्रमाणात न्याय दिला आहे. कांदा आणि ई पी ओ मार्फत नव्हे तर थेट बाजार समितीमार्फत खरेदी केले जाणार आहे. बावनकुळे साहेब, जयकुमार रावत आणि इतर नेत्यांनी केंद्रीय बैठक मंत्र्यांशी बैठक घेऊन हे घडवून आणलं आहे. त्यामुळे थेट फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि कांद्याच्या दरात देखील स्थिरता येणार आहे. तर चला तर जाणून घेऊया मेंढपाळासाठी ऐतिहासिक निर्णय. जून ते सप्टेंबर या काळात मेंढपाळांना चाऱ्यासाठी कुठलाही जमीन उपलब्ध नव्हती. हा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित होता. आता महसूल आणि वन जमिनीवर चारबंदी राहणार नाही, मेंढपाळांवर दंड आकारला जाणार नाही आणि एकदा मेंढ्या सापामुळे मरण पावल्या तर त्यांची नुकसान भरपाई देखील दिली जाईल. दोन ते तीन दिवसात याबाबत शासकीय परिपत्रक काढण्यात येणार आहे. चला तर आणखी जाणून घेऊया कर्जमाफीसाठी समिती. येत्या अधिवेशनाच्या संपण्यापूर्वी कर्जमाफी संदर्भात समिती जाहीर करणार आहे. यात वन टाइम सेटलमेंटसारख्या इतर गोष्टी समावेश होईल. तरीही नेमकी तारीख ठरवली गेलेली नाही, याबद्दल थोडं दुःख व्यक्त झालं आहे. तर दिव्यांग मानधन वाढणार आहे. दिव्यांगांसाठी सध्या तीन हजार कोटी रुपयाची तरतूद आहे. अधिवेशनात मानधन वाढणारा वाढणारा निर्णय देखील घेण्यात असल्यामुळे बैठकीत सांगण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आधीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयात लवकरच शासन निर्णयात रूपांतर अंमलबजावणीमध्ये केले जाईल. तर त्यानंतर बघूया रोजगार आणि हमी योजनेतील मोठा बदल. महाराष्ट्र हे एक रोजगार हमी योजनेचे देशातील आदर्श राज्य आहे. दिव्यांग शेतकरी आणि एकल शेतकरी, महिला, विधवा शेतकरी या या पेरणीपासून कापणीपर्यंत रोजगार हमी योजनेचा लाभ देण्यासाठी प्रस्ताव येत्या कॅबिनेटमध्ये सादर होतो. ही मागणी तब्बल पंधरा वर्षे जुनी असून आता तिचा पाठपुरावा होत आहे. तर चला तर बघूया फळ उत्पादन शेतकऱ्यांसाठी मदत. संत्रा, आम, द्राक्ष, काजू उत्पादन शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी वाढत्या खर्चामुळे त्रास होत होता. यातील तीन प्लस पाच अशी स्कीम सुचवली आहे. तीन लागवडीसाठी पाच रोजगार हमी योजनेतून, त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी होईल. आणि त्यानंतर बघूया सेंद्रिय खतासाठी सबसिडी देखील देण्यात येणार आहे. सेंद्रिय खतासाठी सबसिडी मिळणार आहे. सध्याचं जग रासायनिक खताची सबसिडी देत असं नेपाळसारखा देश सेंद्रिय खताला प्रोत्साहन देतो.
महाराष्ट्रात देखील विषयुक्त शेतकरी पाऊल उचलावं अशी मागणी बैठकीत करण्यात आली आहे. तर निष्कर्ष काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, एकंदरीत पाहता ही मॅरेथॉन बैठक शेतकरी, मेंढपाळ, दिव्यांग आणि इतर घटकासाठी खूपच महत्त्वाची ठरली आहे. कांद्यापासून ते रोजगार हमीपर्यंत ही चारबंदीपासून ते कर्जमाफी समितीपर्यंत अनेक निर्णय झाले आहे, ज्याचा थेट फायदा सामान्य जनतेला होणार आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओत अशाच महत्त्वाच्या अपडेट घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.